मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
Nandubhau, Eknathrao Khadse आता घर वापसी करत आहे, तर याबद्दल आपल्या पक्षातर्फे काय वाटतं आपल्याला?
एकनाथराव खडसे जर भाजपमध्ये येत आहे तर त्यांचं स्वागतच भारतीय जनता पक्षात असेल. मोदीजींच्या विकासात जो जो सहभागी होईल त्याचं स्वागत भारतीय जनता पक्ष करणार आहे. परंतु माझे खडसे साहेबांना एक सल्ला किंवा विनंती असेल की खडसे साहेबांनी आता तरी थोडं आपलं तोंड सांभाळावं आणि त्यानंतर जो पारिवारिक स्वार्थ आहे हा पारिवारिक स्वार्थाच्या पलीकडे जाऊन थोडं जर काम केलं तर खडसे साहेबांना पुन्हा चांगलं महत्त्व या ठिकाणी प्राप्त होणार आहे.
चंद्रकांत पाटलांनी खडसे फॅमिलीच्या विरोधात जी याचिका दाखल केली आहे 137 कोटी रुपयाची, तर याबद्दल आपलं काय म्हणत आहे?
गेल्या वर्ष दीड वर्षापासून आपण या गोष्टी ऐकतो आहे आणि खडसे परिवारावर कारवाई झाल्याचंही आपण ऐकलं होतं, परंतु काही काळ आधी त्या कारवाईला स्थगिती मिळालेली आहे आणि त्यानंतर स्थानिक आमदार मुक्ताईनगरचे चंद्रकांत पाटील हे हायकोर्टात गेलेले असे काल बातम्या या ठिकाणी आपण बघतो आहे. आता ती न्यायप्रविष्ट बाब असल्यामुळे त्यात मी काही बोलू शकत नाही. न्यायप्रविष्ट बाब असल्यामुळे आता त्याचं उत्तर देणं हे काही मला योग्य वाटत नाही.
आता चर्चा असं ऐकू येत आहे की बुवा श्रीराम पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार याच्यातर्फे शक्यतो 80 ते 90% उमेदवारी फक्त डिक्लेअर व्हायचं बाकी आहे, तर आपली भाजपची काय तयारी त्यांच्या विरोधात?
आपणा सर्वांना कल्पना आहे की जळगाव जिल्हा हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे. भारतीय जनता पक्ष हा शेवटच्या घटकापर्यंत या जळगाव जिल्ह्यात या परिसरात पोहोचलेला आहे. त्यामुळे श्रीराम पाटील असो किंवा अजून कुणी असो, कुणी जरी असलं तरी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार या ठिकाणी खूप मोठ्या मतांनी निवडून येणार आहे. श्रीराम पाटील असले किंवा अजून कोणी त्यांचे उमेदवार असले, तुम्हाला तर कल्पना आहे की तिथे अजून उमेदवारी अजूनही जाहीर होत नाही आहे. अनेकांनी वल्गना केल्या. आमच्याकडे जे येतात आहे खडसे साहेब, खडसे साहेबांनी एकेकाळी म्हटलं होतं की मी भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी पक्षातर्फे उमेदवारी करेल, परंतु या ठिकाणी अजून कोणी समोर यायला तयार नाही. म्हणजेच काय परिस्थिती आहे आणि जनभावना आपणही ओळखतो आहे की सर्व जनभावना आदरणीय मोदी साहेब असतील, भारतीय जनता पक्ष असेल, यांच्या मागे आहे. त्यामुळे इथे कोणी उमेदवार असला तर आम्हाला त्याची काही फरक नाही.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.